नमस्कार, मी डॉक्टर शिवारी वाघ, संचालक, Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र CET सेलच्या वतीनं महाराष्ट्रातील 85% कोट्याच्या BAMS, BHMS आणि BUMSच्या पहिल्या राऊंडसाठीची चॉईस फिलिंगची प्रक्रिया ही नोटीसनुसार 8 सप्टेंबरपासून सुरू झालेली होती आणि ऑफिशियली 10 तारखेला सायंकाळी 6 वाजेपर्यंत यासाठी वेळ देण्यात आलेला होता. पण अगदी व्हिडिओच्या सुरुवातीलाच आपल्या सगळ्यांना एक महत्त्वाची सूचना, ज्याही विद्यार्थ्यांची चॉईस फिलिंग अजूनही बाकी असेल, अशा सगळ्या विद्यार्थ्यांना अजूनही चॉईस फिलिंगसाठी संधी उपलब्ध झालेली आहे. आता जी सायंकाळी 6 वाजेपर्यंतची जी वेळ होती, ती वाढून रात्री 12पर्यंत झालेली आहे. सो ज्या ज्या मुलांची चॉईस फिलिंग बाकी असेल, अशा मुलांनी आपली चॉईस फिलिंगची प्रक्रिया या राहिलेल्या वेळेमध्ये पूर्ण करावी, जेणेकरून येणाऱ्या 12 तारखेला जी सिलेक्शन लिस्ट येईल, जर आपला स्कोअर चांगला असेल तर त्या ठिकाणी आपल्याला ॲडमिशनसुद्धा मिळू शकतं. सो जे जे या प्रक्रियेत आहेत, ज्यांची चॉईस फिलिंग बाकी आहे, त्यांनी या वेळेचा नक्की सदुपयोग करावा. आता महाराष्ट्र CET सेलच्या वतीनं 85% कोट्याचा जो राऊंड आहे, याला पॅरलली 15% ऑल इंडिया कोट्याची सुद्धा चॉईस फिलिंग सुरू होती. महाराष्ट्रातील जे प्रायव्हेट BMS colleges आहेत, BHMS colleges आहेत, त्या संदर्भानं ही चॉईस फिलिंगची प्रक्रिया होती. यासाठी ऑफिशियली ऑलरेडी 8 तारखेपासून 10 तारखेपर्यंत रात्री 12पर्यंत वेळ देण्यात आलेला होता. सो ज्या ज्या मुलांनी 2,000 रुपये रजिस्ट्रेशन फीस, 50,000 रुपये सेक्युरिटी डिपॉझिट, 52,000 रुपये भरून जे रजिस्ट्रेशन झालेलं असेल, केलेलं असेल, तर अशा मुलांसाठी चॉईस फिलिंगला अजूनही वेळ उपलब्ध आहे. अर्थात तो रात्री 12पर्यंत आज उपलब्ध असेल. सो जे या प्रक्रियेत आहेत, त्यांनी या वेळेचा त्या ठिकाणी आपला फायदा करून घेण्यासाठी उपयोग करावा. आता हे झालं महाराष्ट्राच्या 85% कोट्याच्या चॉईस फिलिंगबद्दल. परंतु या राऊंडमध्ये अनेक असे विषय आहेत जे तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला शेअर करायचे आहेत. त्यामुळं आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि गरजू मुलांना नक्की शेअर करा. आता व्हिडिओच्या सुरुवातीलाच एक महत्त्वाचा विषय, या प्रक्रियेत जात असताना जे काही महाराष्ट्राची एकूण कॉलेजची यादी आहे, गव्हर्मेंट असेल, एडेड असेल आणि प्रायव्हेट असेल, सेमी गव्हर्मेंट असेल, तर यामध्ये प्रामुख्यानं आपल्याला काही गोष्टी पाहायला मिळाल्या. त्या म्हणजे अनेक कॉलेजेस या ठिकाणी पहिल्या राऊंडमध्ये उपलब्ध नाही आहेत. त्यामध्ये एडेड कॉलेजेस नाही आहेत, प्रायव्हेट सेमी गव्हर्मेंटचे कॉलेजेस नाही आहेत. BMSच्या बाबतीतला हा विषय आहे. यापेक्षा वेगळा विषय BHMSचा पण नाही आहे. तिथेसुद्धा हीच परिस्थिती आहे. त्याही ठिकाणी अनेक BHMSचे कॉलेजेस पहिल्या राऊंडमध्ये उपलब्ध नाही आहेत. त्यामुळं ॲडमिशनसाठी जे विद्यार्थी या पहिल्या राऊंडमध्ये प्रयत्न करतायत, त्या ठिकाणी आपल्याला बराच कट ऑफ वाढलेला पाहायला मिळेल.
थोडक्यात काय, तर सीट्स कमी झालेल्या आहेत. जागा बरेचसे कॉलेजेस न आल्यामुळं सीट्स कमी झाल्या. ॲप्लिकेशनची संख्या बऱ्यापैकी हायर साईडला आहे, त्यामुळं बरेच कट ऑफ त्या ठिकाणी वाढलेले पाहायला मिळेल. हे एक महत्त्वाचं रिझन. दुसरं महत्त्वाचं रिझन, अनेक विद्यार्थी जे MBBSला दुसऱ्या राऊंडमध्ये भाग घेतील, जे अगदी MBBSच्या उंबरठ्यावर आहेत, ज्यांना लगेचच ॲडमिशन मिळेल अशी परिस्थिती आहे. कारण ऑलरेडी जे काय ओव्हरऑल वेगवेगळ्या जे काय वृत्तपत्रांमध्ये जे आलेल्या बातम्या आहेत त्यानुसार काहीतरी 1200-1300 सीट्स महाराष्ट्रात MBBSच्या रिक्त आहेत, जे की आता दुसऱ्या राऊंडमध्ये मुलांचे जे काय चॉईस फिलिंग होईल त्या माध्यमातून भरल्या जातील. परंतु दुसरा राऊंड जाहीर न झाल्यामुळं अनेक असे MBBSचे स्टुडंट असू शकतात की ज्यांनी आता या राऊंडमध्ये सुद्धा भाग घेतलेला आहे आणि अगदी चांगल्या मोक्याच्या सीट्स त्यांनी त्या प्रेफरन्सेसमध्ये भरलेल्या आहेत. उदाहरणार्थ जे टॉपचे RA Poddar आहे किंवा टिळक आहे किंवा इतर जे काय गव्हर्नमेंट BMS colleges आहेत त्याच कॉलेजची चॉईस फिलिंग या विद्यार्थ्यांच्या माध्यमातून झालेली आहे. एकूणच कॉलेजेसची संख्या आणि उपलब्ध जागा यांचं जर गणित पाहिलं तर जवळजवळ सगळ्याच सीट्स ह्या MBBSला जाणाऱ्या मुलांनी ॲक्वायर केलेला आपल्याला पाहायला मिळेल पहिल्या राऊंडमध्ये. जर MBBS BDSचा लगेचच राऊंडचं शेड्यूल आलं आणि त्यामध्ये जर चॉईस फिलिंग मुलांनी केली तर मग हे मुलं MBBSच्या राऊंडमध्ये जातील, तिकडं अलॉटमेंट मिळाली तर तिकडं रिपोर्ट करतील आणि BMSच्या पहिल्या राऊंडमध्ये चॉईस फिलिंग झालेली असेल परंतु सीट्स रिपोर्ट होणार नाही. म्हणजे काय, तर या सीट्स व्हॅकंट जातील आणि सेकंड राऊंडला उपलब्ध होतील. त्यामुळं पहिल्या राऊंडचा कट ऑफ आपल्याला बऱ्यापैकी हायर साईडला जाताना पाहायला मिळेल. सेकंड राऊंडमध्ये मात्र हे थोडंसं सेटल होईल. ज्या मुलांना सेमी गव्हर्नमेंटचे टॉपचे कॉलेजेस मिळाले ते कदाचित गव्हर्नमेंटला शिफ्ट होतील, एडेडला शिफ्ट होतील आणि खालच्या मुलांना मग सेकंड राऊंडमध्ये, थर्ड राऊंडमध्ये BMSच्या ॲडमिशनची संधी उपलब्ध होईल. ओव्हरऑल एकूण विद्यार्थ्यांची संख्या जर पाहता यावर्षी जे काय सुरुवातीपासूनचा माझा अनुभव होता, अनुमान होतं की 280च्या पेक्षा जास्त मार्क असलेल्या मुलांना, साधारण ऑल इंडिया रँक 5 लाख असलेल्या मुलांना BMSला ॲडमिशन मिळेल. परंतु शासनाने यावर्षी एक नवीन बदल केला. जी नोटीस नंबर 13 उपलब्ध झाली होती त्या नोटीसमध्ये नव्यानं रजिस्ट्रेशनची प्रक्रिया उपलब्ध झाली आणि यामुळं परत काही नवीन रजिस्ट्रेशन त्या ठिकाणी ॲड होताना आपल्याला पाहायला मिळाले. म्हणजे एका बाजूला रजिस्ट्रेशन प्रक्रिया ओपन झाल्यामुळं मुलं वाढले, दुसऱ्या बाजूला अनेक कॉलेजेस राऊंडमध्ये उपलब्ध नाही, तिसऱ्या बाजूला अनेक मुलांना ज्यांना MBBSला जायचं आहे पण MBBSचा दुसरा राऊंड जाहीर झालेला नसल्यामुळं त्यांनीसुद्धा BMSची चॉईस फिलिंग करून ठेवली. या ओव्हरऑल सगळ्या गोष्टींमुळे जे तर BMSचा कट ऑफ आपल्याला वाढलेला पाहायला मिळेल. अनेक मुलांना चांगले मार्क्स असूनही ॲडमिशन मिळणार नाही अशी परिस्थिती पहिल्या राऊंडमध्ये असेल. अर्थात टप्प्याटप्प्याने ही परिस्थिती निवळेल, पण अगदी सुरुवातीच्या टप्प्यामध्ये हे अनुभव तुम्हाला मिळू शकतात.
म्हणून फार पॅनिक होऊ नका. आपला जर स्कोअर रिजनेबल असेल तर निश्चितपणे पुढच्या टप्प्यानं जे काही सेकंड राऊंड, थर्ड राऊंड आहे, त्या ठिकाणी मात्र तुमचं BAMSचं स्वप्न महाराष्ट्रामध्ये पूर्ण होऊ शकतं. अर्थात तुमचा स्कोअर रिजनेबल असावा. तर हे झालं एकूणच काय कट ऑफ वाढू शकतो त्या संदर्भातलं मार्गदर्शन. आता याशिवाय जे काय पुढची टप्पा आहे, पुढची प्रक्रिया आहे, तर ते जे आहे ते शॉर्टमध्ये सांगायचं झालं तर 12 तारखेला ऑफिशियली हे राऊंड पब्लिश होणार आहे आणि ज्या ज्या विद्यार्थ्यांना या पहिल्या राऊंडमध्ये ॲडमिशन मिळेल अशा विद्यार्थ्यांना रिपोर्टिंगसाठी जे आहे तर 13 सप्टेंबरपासून 17 सप्टेंबरपर्यंत त्या ठिकाणी शासनाच्या वतीनं वेळ देण्यात आलेला आहे. CET सेलने या साधारण 13, 14, 15, 16 आणि 17 असा एकूण 5 दिवसाचा कालावधी त्या ठिकाणी उपलब्ध आहे. अर्थात 17 सप्टेंबरला मराठवाडा मुक्ती संग्राम दिन असतो. मराठवाड्यातल्या बऱ्याचशा बँका, कॉलेजेस बंद राहू शकतात. परंतु जे काही नोटिफिकेशन आहे त्यानुसार जे काही इतर हॉलिडेज असतात, गॅझेटेड हॉलिडे असतात, हे पण वर्किंग डे म्हणून काउंट केले जावेत. कॉलेजेस किंवा इतर सगळ्या सोयीसुविधा चालू असाव्यात अशा पद्धतीची गाईडलाईन आहे. परंतु बँका त्या दरम्यान चालू राहणार नाही. तर जसंही शेड्यूल म्हणजे रिझल्ट पब्लिश होईल त्यामध्ये मोस्ट प्रॉब्ली त्याबद्दलच्या गाईडलाईन येतील. म्हणजे हे काय सांगायचं आहे मला, समजा ॲडमिशनला जायचं आहे पण आता या दरम्यान सुट्ट्या आहेत, बँका बंद आहेत, DD कसा काढायचा हा प्रश्न काही मुलांच्या समोर येऊ शकतो. तर त्या संदर्भामध्ये ते व्यवस्थित गाईडलाईन येतील. कुणी फार पॅनिक होण्याची गरज नाही. जेव्हा सलग काही बँक हॉलिडेज येतात अशा परिस्थितीमध्ये चेकद्वारे सुद्धा ॲडमिशन करता येतं. नेक्स्ट बँक वर्किंग डेला आपण DD काढून संबंधित कॉलेज जाऊन DD submit करून आपण पुढची प्रक्रिया पूर्ण करू शकतो. सो साधारण 13 ते 17 सप्टेंबरच्या दरम्यान आपल्याला त्या ठिकाणी ॲडमिशन घ्यायचं आहे, आपण असं या ठिकाणी लक्षात घ्यायचं आहे. आता यानंतर जे आहे पुढचा जो CET सेलच्या वतीनं जे शेड्यूल आलेलं आहे नोटीस नंबर 13, त्यानुसार 27 तारखेपासून पुढच्या राऊंडच्या संदर्भातलं शेड्यूल आहे. 29 तारखेपासून 1 तारखेपर्यंत त्या ठिकाणी चॉईस फिलिंग उपलब्ध आहे. तर या संदर्भाने पुन्हा कधीतरी पुढच्या व्हिडिओमध्ये आपण बोलूया. तुर्तास ज्या ज्या मुलांनी अजूनही चॉईस फिलिंग केली नसेल तर ती 12पर्यंत तुम्ही करावी. ज्या मुलांचे मार्क्स बऱ्यापैकी रिजनेबल आहेत परंतु या पहिल्या राऊंडमध्ये कट ऑफ वाढू शकतो, त्याचे रिझनसुद्धा मी तुम्हाला या ठिकाणी शेअर केलेले आहेत. सो अजून अशी काही महत्त्वाची माहिती असेल ती तुम्हाला मी नक्की येणाऱ्या काळामध्ये टप्प्याटप्प्याने शेअर करेल. तुर्तास ही माहिती आवडली असल्यास या व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ इतर गरजू मुलांना नक्की शेअर करा. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.